हीच गोष्ट मराठी बांधव मुसलमानाने केली असती तर आगडोंब केला असता, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. न्यायालयाने आदेश दिले आहेत आणि त्या आदेशाचे पालन करण्याचं काम महानगरपालिकेनं केलं आहे. पोलिसांवर हात उचलणे, दंगा करणे, मनपाचे लावलेले ताडपत्री फाडणे हीच गोष्ट मराठी बांधवाने आणि मुसलमानाने केली असती तर आगडोंब केला असता. स्वतःच्या घराला जाळी लावतात आणि कबुतरांना न्याय मिळाला पाहिजे असे बोलतात. एखाद्या मुस्लिम व्यक्तीने असा चाकू काढला तर पोलिसांनी दांडा दिला असता. कायदा सर्वांना समान असतो असे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
खरं तर कबुतरांना त्या ठिकाणी फिडिंग करू नये, खाद्य देऊ नये अशा पद्धतीनं माननीय न्यायालयाने आदेश दिलेले आहेत आणि त्याचं पालन महानगरपालिकेनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण असं असताना तिथं सुऱ्या घेऊन येणं, पोलिसावर हात उचलणं, दंगामस्ती करणं, कॉर्पोरेशनने ज्या ताडपत्र्या वगैरे लावलेल्या आहेत त्या फाडणं, माझा हा प्रश्न आहे. मी कोणत्या समाजाच्या धर्माच्या विरोधात नाही, पण जर हीच गोष्ट मराठी बांधवांनी केली असती, हीच गोष्ट मुसलमानांनी केली असती तर किती आगडोंब झाला असता. मीडियाचा असेल, सरकारचा असेल, सुऱ्या घेऊन आले, चाकू घेऊन आले, सरकारच्या मालमत्तेचं नुकसान आता नाही झालं का? आणि मग तुम्ही एकीकडे एक न्याय, एकीकडे एक न्याय. ठीक आहे, जैन बांधवांना याच्याविषयी, प्राण्याविषयी, बाकीच्या सगळ्यांनाच प्राण्याविषयी प्रेम आहे. मुद्दा तिथल्या फिडिंगचा आहे. तो तुम्हाला काय जर तुमच्या घरात कबुतरांसाठी तुम्ही हे निर्माण करा, पिंजरे निर्माण करा, तिथे त्यांना जेवढं लागतं तेवढं खाद्य द्या. तुमच्या घराला जाळ्या लावायच्या आणि बाकीचे ठिकाणी जाऊन कबुतराला न्याय मागायचा, हे कोणता प्रकार आहे? म्हणून याच्यात न्यायालयाच्या आदेशाने, आणि मी तर म्हणेल ज्या लोकांनी आंदोलनं सुऱ्या चाकू घेऊन तिथं आले होते त्यांच्यावर पोलिसांनी काय रीतसर कारवाई केली? पोलीस कोणाच्या कंप्लेंटची वाट बघतात? स्वतःहून पोलीस कंप्लेंट का नाही दाखल करून घेत? बाकीचे असते कोणी मुंबईमध्ये तर पोलिसांनी स्वतःहून गुन्हे दाखल केले असते. एखाद्या मराठी माणसाने काय केलं तर पोलिसांचा दंड असतो, एखाद्या मुस्लिमांनी काही केलं तर लगेच पोलिसांचा दंड असतो. म्हणून कायदा सुव्यवस्था सगळ्यांना समान असली पाहिजे, एवढी माझी भूमिका आहे.
तर आता मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार असं चित्र आहे. महाविकास आघाडी मात्र तिथं नसेल. दोघं ठाकरे बंधूच एकत्र येतील, मुंबई महापालिका निवडणूक लढत.
असं अजून दोघं एकत्र येतील एवढं नक्की, परंतु महाविकास आघाडी नसेल हे काही आहे अशातला काही भाग नाही. याच्याविषयी शिवसेनेतल्या जो काही वाटा आहे, जो काही शिवसेनेच्या जागा आहे, याच्यातून कोणाला दिला हा शिवसेनेचा प्रश्न आहे. आणि म्हणून असं काही याच्यात मनसे आली म्हणून महाविकास आघाडी नसेल ह्या म्हणण्यात काही तथ्य नाही.
मग महाविकास आघाडी सोबत राज ठाकरे असं समीकरण असेल का मग?
अजून पुढे अजून या सगळ्या गोष्टी स्थानिक, ह्या सगळ्या निवडणुका स्थानिक आहे. बऱ्याच ठिकाणी तर पक्षाचं चिन्ह सुद्धा नसतं, आमच्याकडे नसतं तसं, पण बऱ्याच बाकीच्या पक्षात आघाडी मिळून बरेच जण लढतात. त्याच्यामुळं अजून फार काही स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी भविष्य वर्तविणं कोणत्याही पक्षाविषयी मला वाटतं घाईचं ठरेल.
काँग्रेसचं असं एक हे दिसतंय की जर दोन्ही बंधू एकत्र आले तर काँग्रेस बाजूला होणार असं त्यांचे नेते बोलायला सुरुवात केलेली आहे. कुठं खाजगीत बोलतायत, कुठं कसं, पण त्यांना मनसे नको आहे सोबत. मग या प्रसंगी काय?
हे पण अजून घोडा मैदान फार लांब आहे. राजकारणात एवढा कालावधी डिसेंबर जानेवारीचा फार जवळ, फार लांबचा आहे, जवळचा म्हणता नाही येणार, भले 3-4 महिने असले तरी. आणि त्याच्यात काय काय पुला करून पाणी वाहून जाईल हे अजून नक्की नाही आहे. पण कोणत्याही विषयी राजकीय भविष्य किंवा भवितव्य वर्तविणं हे चुकीचं आहे.
बरं, त्या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत तुमची कामगार सेना आणि त्यांची कर्मचारी सेना म्हणजे मनसे आणि शिवसेना एकत्र आले, कुठेतरी सुरुवात झाली आहे.
हो, झालीच पाहिजे सुरुवात. नाशिकला अशा पद्धतीनं बैठक झाली शिवसेनेच्या कार्यालयात, आणि त्याच्यामुळं अशा आणि त्या पतपेढी म्हणजे कोऑपरेटिव्ह सेक्शनमध्ये मला तर वाटतं कोणताच पक्ष नसतो आणि नसला पण पाहिजे. सहकार क्षेत्रामध्ये ती संस्था सुरक्षित राहणं पक्षीय राजकारणापेक्षा महत्त्वाचं असतं असं मला तरी वाटतं. आणि म्हणून अशा सहकारी संस्थेत ती टिकवण्यासाठी, कारण अशा संस्था आहेत त्या मोडीत काढण्याचं काम भारतीय जनता पार्टी सातत्यानं करते आणि म्हणून त्या संस्थेचं संरक्षण व्हावं, कारण ती मोठी बेसिक बेस्ट कामगार कर्मचारी सेनेने आणि कामगार सेनेने ती केलेली आणि म्हणून तिच्यासाठी मनसे आणि शिवसेने यांच्या दोन्ही कामगार संघटना एकत्र लढत आहेत.
बरं, त्या भुमरेच्या जावेदच्या जमिनीबाबत आतापर्यंत कोणी 150 कोटी म्हणत होतं, कोणी 250 कोटी म्हणत होतं. एक ऑफिशियल कागद पुढे आलाय आणि रेडी रेकनर दरच 250 कोटी आहे त्याचा. म्हणजे आतापर्यंत 100-150 कोटीपर्यंतच गोलगोल फिरणारं प्रकरण थेट शासकीय दरानुसारच 250 कोटी आणि बाजार दर तर वेगळाच. पुन्हा.
माझा मुद्दाच बेसिक तो आहे.